नमस्कार, आज आपण बेकरीमध्ये मिळतो तसा खमंग जाळीदार ढोकळा जर आपल्याला घरी बनवायचा असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, किती प्रमाण घेतलं पाहिजे हे आज आपण सर्व व्हिडिओमध्ये टिप्स बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी ही जी वाटी दाखवते त्या वाटीनं सव्वा वाटी बेसन घेते. तर त्यामध्ये घालूयात एक चमचाभर साखर. त्यानंतर त्यामध्ये घालूयात दोन चमचे होईल इतपत आपण तेल घालायचं आहे. कच्चं तेल घातलं इथं, गरम केलेलं तेल नाही, कच्चं तेल दोन चमचा होईल इतपत घालून घ्यायचं. आता आपल्याला लागणार आहे लिंबूचा रस. तर इथं मी दोन लिंबू फोडले होते, त्यातले जे तीन ज्या फोडे आहेत त्या मी त्याचा मी रस काढून घेतला आहे आणि अर्धा लिंबू मी नंतर आपल्याला लागणार आहे, तर दीड लिंबू आता मी इथं पिळून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ. आता पाणी बघूयात पाणी कसं घालायचं. तर एक ग्लासभर पाणी घेतले, पण पाणी आपण थोडं थोडं घालत आपण हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर असं या पद्धतीने विस्कच्या साहाय्याने आपण चांगलं हे फेटून घ्यायचं. पाणी पाहू शकता, पाणी आपण जसं जसं लागेल तसं पाणी घालायचं, म्हणजे बॅटर आपलं परफेक्ट होतं. आणि चांगलं मिक्स करायचं. मिक्स करत तसं ते पीठ आपलं चांगलं हलकं होतं, त्याच्यामुळं मिक्स करताना अजिबात कंटाळा करायचा नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे मी हळदीचा वापर केलेला नाही. हळद तुम्ही थोडी हळद पण यामध्ये पाव चमचा घालू शकता, म्हणजे कलर ह्याला छान येतो, पण मी इथं हळद घातलेली नाही. एक ग्लासमधलं पाव ग्लास पाणी राहिलेलं आहे. आता छान असे आपलं इथं बॅटर आपलं तयार झालं आहे. तुम्हाला मी चमचानं कन्सिस्टन्सी दाखवते. तर या पद्धतीने आपण कन्सिस्टन्सी ठेवायची. इथे एक दहा मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. आता काय करायचं की आपण तडका देणार आहे. तर तडक्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे. तर इथं मी दोन आता हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि या पद्धतीने आपण त्याला उभ्या अशा कट करून घ्यायच्या. आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे, थोडासा आपण कढीपत्ता पण घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये इथं मी तेल घालून घेतले, एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेलामध्ये घालूया एक छोटा चमचा होईल इतपत मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला घालायचं ह्यामध्ये कढीपत्ता. फ्रेश कढीपत्त्याची पानं घ्या, म्हणजे छान अशी त्याला चव येते. आणि आपण ज्या उभ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या दोन, त्या आपण घालून घेऊयात. आणि इथं आपण आंबट गोड असं पाणी बनवणार आहे ढोकळ्यासाठी. तर आधी आपण हे मिरची थोडीशी होऊ द्यायची तेलामध्ये आणि मग आपण यामध्ये पाणी घालूयात. तर एक ग्लास होईल इतपत मी पाणी घातले. आता त्यामध्ये घालूयात चिमूटभर होईल इतपत मी हिंग घातले.
छान अशी त्याला उकळी आणू द्यायची आणि मग घालूया आपण साखर. तर दोन चमचे साखर घातले आणि त्यानंतर आपण घालूयात लिंबूचा रस. अर्धा जो लिंबू राहिला होता त्याचा रस घातला आहे आणि छान आता ह्या पाण्याला उकळी आणू द्यायची. पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आले. तर इथं आपलं हे आंबट गोड असं पाणी तयार झालं आहे ढोकळ्याचं. आता आपल्याला ढोकळा बेक करून घ्यायचा आहे, त्यासाठी इथं मी कढई ठेवले. कढईमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. एक ग्लासभर होईल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि एक डब्बा घेतला आहे स्टीलचा, तुम्ही कुठलंही भांडं घ्या, फक्त तेलाने त्याला ग्रीस करून घ्यायचं. छान असं सर्व भांड्याला तेल लावून घ्यायचं. आपण जसा केक बेक करतो तसाच आपण त्याच पद्धतीने आपण हा ढोकळा बेक करून घ्यायचा आहे. आता तेल लावून घेतले सर्व डब्याला. आता आपण बॅटर बघूया. तर छान असं आपलं हे बॅटर दहा मिनटं मी ठेवून दिलं होतं, छान असं हलकं झालं आहे. परत आपण फेटून घेऊयात. एक दोन मिनटं छान असं फेटून घेऊयात. एक दोन मिनटं चांगलं फेटून घेतल्यानंतर आपण घालणार आहे ह्यामध्ये इनो. इनोचं पूर्ण पाऊच आपण ह्यामध्ये घालून घ्यायचा. तर इथं मी पूर्णपणे इनोचा एक पाऊच यामध्ये घालून घेतला आहे. आता त्याच्यावर आपण एक चमचाभर पाणी घालूयात. आता आपण चांगलं परत फेटून घेऊयात. छान असं इनो घातल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं. छान असं पीठ आपलं हे हलकं होऊन जातं. तर पाहू शकता मस्त असं आपलं हे पीठ लगेच हलकं झालं आहे. छान असं एकाच डायरेक्शनमध्ये मी एक तीन ते चार मिनटं पीठ हे फेटून घेतले. बघू शकता छान असे बबल्स आले. याचा अर्थ आपलं पीठ आपलं परफेक्ट आपलं पीठ आता ढोकळ्यासाठी तयार आहे. आपण डब्यालाही चांगलं तेल लावून घेतले. डब्याला आधीच तेल लावून घ्यायचं म्हणजे पटकन आपण हे जेव्हा इनो घातल्यानंतर आपण फेटून घेतो तेव्हा पटकन आपण हे डब्यामध्ये या पद्धतीने ओतून घे घेऊ शकतो. थोडंसं टॅप करून घेऊयात. आता पाणी पण आपलं इथं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण स्टँड ठेवून देऊयात. एक स्टँड ठेवायचा आणि मग स्टँड नसेल तर प्लेट ठेवा आणि त्याच्यावरती आपण आता हा डबा ठेवून देऊयात आणि झाकण लावून कवर करून घ्यायचं. आणि एक पंधरा मिनटं आपण हाय फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती आपण ढोकळा बेक करून घ्यायचा. एक पाच मिनटं झाल्यानंतर पाच ते सात मिनटं झाल्यानंतर फक्त झाकण काढून चेक करा, पाणी कदाचित आटू शकतं, मग परत एक ग्लासभर तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. त्याच्यामुळे पाच ते सात मिनटं चेक करून घ्या. पंधरा मिनटं बरोबर लागतात ढोकळा बेक व्हायला. इथं छान असा आपण ढोकळा बेक झाला आहे. मी चमचा घालून बघितलं, कुठेही चिकटत नाही चमच्याला बॅटर. पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, ही महत्त्वाची टीप आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ढोकळा यामधून काढून घ्यायचा. तर इथं नाईफच्या साहाय्याने मी या पद्धतीने याच्या कडा सोडवून घेते.
आता आपण एका प्लेटवरती डबा उलटा करून बघूयात. तर बघू शकता मस्त असा आपला सर्व खालच्या बाजून तुम्हाला मी दाखवते, जाळी छान अशी जाळी आली. बघा कुठेही बॅटर जास्त चिकटलेलं नाही डब्याला. मस्त अशी आपण सव्वा वाटी बेसन घेतलं होतं, सव्वा वाटीमध्ये मस्त असा आपला इथं छान असा ढोकळा आपला तयार झाला आहे. आता तुम्हाला मी कट करून दाखवते. मी इथं हळद घातलेली नाही तरीही छान असा याला कलर आला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडीशी हळद पण घाला, म्हणजे प्रॉपर छान असा कलर येईल त्याला. आता आपण कट करून घेऊयात. तर स्क्वेअरमध्ये आपण हे कट करून घ्यायचं. बघू शकता मी तुम्हाला एक पीस दाखवते. छान अशी सर्व ढोकळ्याला जाळी आली. तुम्हाला मी झूम करून दाखवते, पाहू शकता सर्व ढोकळ्याला आपल्या छान अशी जाळी आली. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. जेवढा मला ढोकळा आता ज्याच्यावर सिरप टाकायचा आहे, जे आपण आंबटगोड सिरप केलं होतं तेवढा ढोकळा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण जे आंबटगोड पाणी केलं होतं ते यावरती घालून घेऊयात. तर उकळलेलं, एकदम उकळलेलं पाणी पाहिजे असं काही नाही, कोमट जरी झालं तरी चालेल. आता आपण सर्व ढोकळ्यावरती हे आंबटगोड पाणी घालून घ्यायचं. आता आपला हा ढोकळा खाण्यासाठी तयार झाला. ज्या काही तुम्हाला मी टिप्स सांगितले, जे काही प्रमाण सांगितले त्या पद्धतीने ढोकळा जर बनवला तर तुमचा ढोकळा कुठेही बिघडणार नाही, छान अशी जाळी येईल. फक्त फेटण्यासाठी कंटाळा करू नका, चांगलं फेटून घ्या म्हणजे ढोकळा आपला छान होतो. तर पाहू शकता दिसायला अतिशय सुंदर दिसणार आपला इथं ढोकळा इथं तयार झाला. चार ते पाच लोकांचा नाश्ता यामध्ये होऊन जातो. तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.